नाही हे तरी हे परस्पर जप्त्या करताय.
ऑर्डर पाठव ना.
नाही, ते बोलल्या ना, महसूलच्या बोलल्या ना त्या.
बोलू द्या ना, आमच्या पद्धतीने बोलू द्या ना.
फायनान्सचं नाव काय?
IIFL finance.
IIFL finance. तुमचा माणूस नाही, कोणीच नाही तुमचा माणूस इथे.
बोलू का मी त्यांच्याशी?
हा, एक मिनिट, बोला. वकील मॅडम बोलताय बघा.
मॅडम नमस्कार, ॲडव्होकेट तेजश्री डमसे.
हॅलो.
कलेक्टर साहेबांनी ॲडव्होकेट कमिशनरची नियुक्ती केली आहे, तर माझ्याकडे रीतसर ऑर्डर आहे. ॲडव्होकेट कमिशनर, तुम्हाला ऑर्डर कॉपी शेअर करते या नंबरला.
त्यांना सांगा प्लीज सर, मदत करा.
हा.
तुमचा आदेश नाहीये यात, मला नियुक्ती करून
खतम किस्सा.
तहसीलचे आदेश लागतील आम्हाला.
आदेश नाही मॅडम, हे परस्पर आहे.
मॅडम, हे गैरफायदा घेताय, कायद्याचा फसवणूक करताय.
सगळ्या कंपन्या आहेत ना, परस्पर जनतेला पिळतायत.
अहो, मी काय सांगतो?
जनतेला पिळतात हे. तुम्हाला सुद्धा बायपास केलं बघा.
कोणी कलेक्टर
तहसीलचा आदेश नाही. हा. नाही, पण तुमचा माणूस लागेल ना.
का?
तहसीलचा.
का?
कसं लागेल?
का?
हॅलो.
ऑर्डर मध्ये जर नाव नाही तर मग असं कसं येईल?
ठीक आहे ना, करू द्या ना व्हेरीफाय, चौकशी करायला
करा ना मग.
चौकशी करू द्या आम्हाला.
मी काय म्हणते, तहसीलच्या वरती साहेब बसतात, करा ना साहेबांना फोन.
ऑर्डर पाठवा सर.
मॅडम, आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत फोन करू शकतो.
नाही सर.
हे पाहतो आम्ही.
अहो सर, ही ऑर्डर आहे.
हा, असू द्या, ती ऑर्डर असू द्या.
मग हे पण तुम्हाला अमान्य आहे का?
कोणतं?
हे पण अमान्य आहे का?
मला या.